आस्थाच्या वतीने हबीबा बालकाश्रमामध्ये रंगपंचमी साजरी करण्यात आली. निसर्गाचा नियमच आहे जुन्याचा त्याग करून नवीनची स्वीकृती करणे. त्याचप्रमाणे शिशिर ऋतूत झाडांची पाने गळती होतात आणि चैत्र ऋतूत नवीन पालवी फुटते. वातावरणातील बदल आश्रमातील मुलांना सुख देऊन जातो. त्या आतुरतेने या सणाला आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या सभासदांची आणि त्यांच्यासोबत रंगपंचमी सण साजरा करण्यासाठी आतुर असतात. काही मुलांचे आईवडील दोघेही नाहीत किंवा हयात नाहीत. बहुतांशींचे पालक कोरोनात गेलेले, तर काही मुलांच्या घराची परिस्थिती इतकी हालाखीची की केवळ एक वेळचे सुद्धा जेवण मिळणे कठीण. अशा परिस्थितीत अनाथ मुलांसोबत गेल्या तीन वर्षांपासून आस्थाच्या वतीने रंगपंचमीचा हा रंगीबेरंगी सण साजरा करून जगण्यासाठी बळ देत आहेत. रंगपंचमी हा सण जास्तीत जास्त महाराष्ट्रात खूप उत्साहाने साजरा होतो, कारण या दिवशी कुणी उच्च नसतो, कुणी तुच्छ नसतो, कुणी गरीब नसतो, कुणी श्रीमंत नसतो. सर्वजण एका रंगात न्हावून जातात. एक संघ होण्यास रंगपंचमी असे म्हटले जाते. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे सोरेगावातील हबीबा अनाथाश्रमातील गरीब अनाथ मुलांसोबत हा सण साजरा करण्यात आला. प्रथम मुलांना रंगपंचमी साजरी करताना घ्यावयाची काळजी आणि रंग करताना घ्यावयाची काळजी याबद्दल सांगण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.